असताना आम्ही सत्याग्रहात गेलो की लगेच मला म्हणायचे, बबरी उठ, तू बोलू शकतेस. आणि मालकामध्ये इतकी शक्ती, मालक म्हणजे आमचे जीव की प्राण, मालक म्हणजे आमचे श्रद्धास्थान, मालक म्हणजे आमचे प्रेरणास्थान, मालक म्हणजे आमचं दैवत. लहानपणापासून, जन्मलं तेव्हापासून माझे वडील आमदार होते, जन्मलं तेव्हापासून. आणि इतका आधी स्वाभिमानी बाणा त्यांनी शिकवला. सत्याग्रहामध्ये कधी दिवाळी दसऱ्याला पंचमीला आम्ही बाईलेकी नाही आलं तरी चालेल, पण सत्याग्रह गुराखी गळाला आम्ही आलंच पाहिजे असं त्यांना वाटायचं. आणि जेव्हा आम्ही कधी गैरहजर राहू तेव्हा इतके रागवायचे, तुम्ही मोठे माणसं कसं येणार असं म्हणायचे. आणि गुराखी गडाला आल्यानंतर या माय मी सगळ्या दीनदलितासाठी मी एवढं केलेलं आहे असं म्हणायचे. आणि त्यांचं 6 वेळेस सलग आमदारकी होणं काही साधा सुद्धा जोक नाही, तर एक त्याच्या मागे एक कारण होतं, दलित गोरगरिबाबद्दलची प्रचंड तळमळ आणि प्रामाणिकपणा की आपल्याला गोरगरिबासाठी काहीतरी करायचं आहे. आणि त्यामुळे आज सलग 30 वर्ष माझे मालक आमदार होते. आणि मी एवढंच म्हणेल की मालकासारखंच आता माझे वहिनी साहेब, पुरुषोत्तम भाऊ, मुक्तेश्वर भाऊ यांनी पण असंच आदर्श ठेवला पाहिजे आणि पुढे अशीच मालकाचं वाटचाल केली पाहिजे. आणि मी मालकासाठी केलेल्या कविता आहेत त्या तुम्हाला वाचून दाखवते.